नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत new education YouTube channel. YouTube चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आनंददायी शनिवार उपक्रम व्हिडिओ भाग क्रमांक 1. आपण स्टेप बाय स्टेप हे व्हिडिओ बघणार आहोत आनंददायी शनिवारचे. तर इयत्ता पहिली ते आठवी अनुक्रमे कोणकोणते उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत, कसे राबवायचे आहेत याविषयी सविस्तर माहिती आपण स्टेप बाय स्टेप पुढील व्हिडिओ सुद्धा आपण बघणार आहोत. तर आपण पाहणार आहोत आनंददायी शनिवार प्रस्तावना. The joy of learning is a indispensable in study as breathing is to running. Where it is lacking, there are no real students but only poor caricature of apprentices who at the end of their apprentices will not even have a trade. असे आनंददायी अध्ययनाचे महत्त्व अधोरेखित करणारे विचार फ्रेंच तत्वज्ञ सायमन वेन यांनी मांडलेले आहेत. राष्ट्रपिता महात्मा गांधीजींना अपेक्षित असलेल्या शैक्षणिक पद्धतीनुसार विद्यार्थ्यांचा विकास हा कृतीयुक्त पद्धतीने व्हावासा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील भाग 1 मध्ये शालेय शिक्षण यात विद्यार्थ्याचे शिकणे हे सर्वांगीण, एकात्मिक, आनंददायक आणि रंजक असले पाहिजे असे नमूद करण्यात आले आहे. यानुसार विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनात आनंददायी कृती असण्याची गरज प्रकर्षाने नमूद करण्यात आलेली आहे आणि यासाठी सर्व स्तरांवर प्रात्यक्षिक शिक्षण, कला, खेळ, कथाकथन आधारित अध्यापन याचा समावेश करण्यासाठी सुचविण्यात आले आहे. आणि म्हणून आनंददायी शनिवार हा उपक्रम शासनमान्य सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीसाठी राबवण्यात येणार आहे. सध्याच्या काळात लहान वयातही विद्यार्थ्यांना ताणतणाव, उदासीनता, नैराश्य या मानसिक विकारांना सामोरे जावे लागत आहे. म्हणून आनंददायी शनिवार या उपक्रमातून अभ्यासक्रमाशी जोडण्यात आलेल्या विविध आनंददायी कृतीतून विद्यार्थ्यांच्या तर्कसंगत विचार, सहानुभूती, सहकार्यवृत्ती, वैज्ञानिक दृष्टिकोन, सर्जनशीलता, जिज्ञासूवृत्ती, उद्योजकता यासारख्या क्षमतांचा विकास होणार आहे. आणि प्रत्येक शालेय शनिवारी हा उपक्रम राबविणे आवश्यक असून याच्या परिणामकारक अंमलबजावणीमुळे विद्यार्थ्यांच्या दैनंदिन उपस्थितीमध्ये देखील खूप वाढ होईल, गळती व अनुत्तीर्ण होण्याचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. आनंददायी शनिवार हा उपक्रम राबविण्यासाठी शाळेतील अंमलबजावणीसाठी प्रत्येक आवश्यक घटक, शिक्षक, मुख्याध्यापक, पालक, समाज व विद्यार्थी या सर्वांनी एकत्रित कार्य करणे आवश्यक आहे. यासाठी मुख्याध्यापक व शिक्षकांनी संकल्पना काय आहे बघा याची. आनंददायी शनिवार या उपक्रमातून आनंददायी अध्ययनातून विद्यार्थी गुणवत्तेत वाढ होईल आणि या उपक्रमातून अभ्यासक्रमाशी निगडीत खेळ, कला, व्यावसायिक शिक्षण, कृतीद्वारे शिक्षण, क्षेत्रभेटी इत्यादीवर भर देण्यात आलेला आहे. या उपक्रमाची जे संकल्पना आहेत अशा आहेत मित्रांनो. नंबर 2, आनंददायी शनिवार या उपक्रमाच्या अंमलबजावणीसाठी शाळेतील प्रत्येक विषय शिक्षकांनी एकत्रित येऊन इयत्ता पहिली ते दुसरी, इयत्ता तिसरी ते पाचवी आणि इयत्ता सहावी ते आठवी या शैक्षणिक स्तरानुसार नियोजन व अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. परिस्थितीनुसार यात लवचिकता असू शकेल, परंतु यांच्या जे स्टेप आहेत तर इयत्ता पहिली ते दुसरीसाठी वेगळे उपक्रम आहेत, इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी वेगळे उपक्रम आहेत आणि इयत्ता सहावी ते आठवीसाठी यामध्ये वेगळे उपक्रम दिलेले आहेत. आपण बघणारच आहोत पुढील व्हिडिओमध्ये. आनंददायी शनिवार उपक्रमात आनंददायी विविध कृतींचा समावेश आहे. विद्यार्थी सर्व कृती आनंदाने करतात. प्रत्यक्ष कृतीमधून शिक्षणातील कौशल्य प्राप्ती, अध्ययन निष्पत्ती साध्य होणार आहे. विशेष गरजा असलेल्या मुलांचा समावेश करण्यासाठी त्याला पालक, विशेष शिक्षक, विद्यार्थी यांचे सहाय्य प्रदान केले जाणार आहे. नंबर 5, या उपक्रमांतर्गत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील आवश्यक विषय कौशल्य आणि क्षमतेचे अभ्यासक्रमिक एकात्मीकरण या घटकातील इयत्ता 6वी ते 8वी दरम्यान विद्यार्थ्यांना व्यावसायिक कलांचा प्रत्यक्ष अनुभव मिळण्यासाठी 10 दिवस दप्तर विना या उपक्रमांचा समावेश करण्यात आलेला आहे. नंबर 6, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील टास्क क्रमांक 92 अंतर्गत इयत्ता पहिली ते 12वी साठी अभ्यासक्रमाशी निगडीत आनंददायी कृतीची निर्मिती करण्यास सूचित करण्यात आलेले आहे आणि या अंतर्गत या उपक्रमाचे आयोजन करायचे आहे. आनंददायी उपक्रमाची उद्दिष्टे काय असणार आहेत बघा. विद्यार्थ्यांचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राखणे, विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक व भावनिक कौशल्य विकसित करणे, शालेय स्तरावर ताणतणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम बनविणे, विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्य विकसित करणे, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे व नैराश्यावर मात करण्याची क्षमता विकसित करणे, विद्यार्थ्याची शिक्षणात अभिरुची वाढविणे आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता संवर्धनासाठी पोषक वातावरण निर्माण करणे, विद्यार्थ्यांची गळती व अनुत्तीर्ण होण्याचे प्रमाण कमी करणे, विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी, सहकार्य वृत्ती व नेतृत्व गुण याचा विकास करणे, विद्यार्थ्यांना विविध व्यवसाय व उद्योगाबाबत माहिती देणे, विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक कौशल्यांचा विकास करणे, विद्यार्थ्यांना श्रम प्रतिष्ठेचे महत्त्व पटवून देणे, कृषीविषयक आवड व आदर निर्माण करणे, कृषीतील नाविन्यपूर्ण प्रयोगांची माहिती देणे, लोकसेवा अधिनियमाबाबत जागृती निर्माण करणे, विद्यार्थ्यांची शिकण्याची तयारी खेळीमेळीच्या वातावरणातून करणे आणि कृतिशील अध्ययनातून क्षमतापूर्ण सक्षम उत्पादक गट तयार करणे, विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी आनंददायी वातावरण उपलब्ध करून देणे, विद्यार्थ्यांमध्ये आर्थिक साक्षरता निर्माण करणे हे आनंददायी उपक्रमाची उद्दिष्टे आहेत बघा.
तर आनंददायी शनिवार ही याची कार्यपद्धती कशी असणार आहे बघा. यावर्षी सुरू होणाऱ्या शैक्षणिक सत्रांपासून आनंददायी शनिवार उपक्रम 2024-25 या वर्षापासून राबविण्यात येणार आहे. आणि हा उपक्रम शासनमान्य सर्व शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे असणार आहे. या उपक्रमासाठी सर्व विषया शिक्षकांनी एकत्रित कार्य करायचे आहेत. आपल्या विषयांतर्गत येणाऱ्या उपक्रमाची निवड या कृती पुस्तका संचिकेतून किंवा खाली निश्चित करण्यात आलेल्या आराखड्याप्रमाणे स्वतः निर्मित करायची आहेत. यासाठी उपक्रमाची अंमलबजावणी कार्य करण्यासाठी कार्यपद्धतीचा आराखडा हे पुढील प्रमाणे दिलेले आहेत. उपक्रमाचे नाव आहे, पूर्वनियोजन आहे, विकसित होणारे कौशल्य आहे, आवश्यक साधन सामुग्री काय लागणार आहे, अंमलबजावणी दरम्यानच्या कृती आपल्याला कशा करायच्या आहेत. यामध्ये शिक्षक कृती आणि विद्यार्थी कृती बघा. आनंददायी शनिवार उपक्रमाच्या अपेक्षित उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार उपक्रम अंमलबजावणीसाठी शैक्षणिक स्तरनिहाय उपक्रमांची मांडणी करण्यात आलेली आहे. इयत्ता पहिली व दुसरीसाठी वेगळे उपक्रम आहेत, इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी आणि इयत्ता सहावी ते आठवीसाठी यासाठीचा स्तर किंवा इयत्ता निहाय शाळेतील शिक्षकांनी एकत्र येऊन वर्गातील किंवा वर्गाबाहेरील कृती कराव्यात. त्यात खालील बाबींचा समावेश करता येईल. नंबर 1, क्षेत्रभेट करता येईल आपल्याला. नंतर प्रात्यक्षिक कृतीसह व्याख्याने. नंबर 3, व्यावसायिक माहिती. नंतर स्वनिर्मिती, सर्वेक्षण, कलाकौशल्य, क्रीडा कौशल्य, मुलाखत, बौद्धिक खेळ आणि गटांमधील नाविन्यपूर्ण उपक्रम कृती. शिक्षकांची सर्जनशीलता व कल्पकतेनुसार या पद्धतीत आपण भर पाडू शकतो. तर मित्रांनो, या पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच बघणार आहोत की प्रत्येक इयत्ता पहिली ते दुसरीसाठी कोणते उपक्रम राबवायचे आहेत स्टेप बाय स्टेप, इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी आणि इयत्ता सहावी ते आठवीसाठी उपक्रम निहाय आपण व्हिडिओ देणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शिक्षक बांधवांचे, विद्यार्थी मित्रांचे धन्यवाद.